रुबाबदार, डॅशिंग, मोठ्या मनाचा, पुण्यापासून ते मुंबईपर्यंत सर्वत्र त्यांची चर्चा. महाराष्ट्रामधलं असं गाव नाही जिथे या माणसाला ओळखत नाही. आपल्या कामाच्या जोरावरती किंवा गोरगरिबांना केलेल्या मदतीच्या पावतीवरती यांचं नाव अवघ्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा झालंय. याच vasant more उर्फ तात्यांना ओळखत कोणी नाही असं होणारच नाही. vasant more तात्या म्हटलं की प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय सुद्धा, कारण manseमध्ये त्यांनी काम करत असताना किंवा राज साहेब ठाकरे यांच्याबरोबर काम करत असताना त्यांनी एक गोरगरिबांना मदत करणे, मराठी भाषेचा अवलंब किंवा मराठी भाषा महाराष्ट्रात वापरली गेली पाहिजे, तसेच मराठी भाषेचा एक कंठ किंवा मराठी भाषेसाठी झटणारे आणि गोरगरिबांना मदत करणारे तात्या अर्थात vasant more यांची चर्चा आता सर्वत्र अवघ्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. परंतु वसंत मोरेंना आता खासदारकी किंवा लोकसभा लढवायची सुद्धा आहे. पुण्यामध्ये ज्यांची ओळख नव्याने सांगायची गरज नाही, अवघं pune vasant more अर्थात तात्याचं फॅन सुद्धा आहेत. त्याच्यामुळे त्या पुण्यामध्ये vasant more तात्याचे फॅन फॉलोईंग जरी जास्त असले तरी मुंबईमध्ये सुद्धा vasant more तात्यांना सगळेच ओळखतात. लोकसभा निवडणुकीच्या किंवा आता आचारसंहिता लागतील सुद्धा आणि याच तोंडावरती manse अर्थात राजसाहेब ठाकरे यांची नवनिर्माण सेना ही तात्या vasant more यांनी ही सोडली सुद्धा किंवा या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला vasant more उर्फ तात्या यांनी रामराम सुद्धा ठोकला. परंतु त्यांना लोकसभा सुद्धा लढवायची, परंतु याच तात्यांना आता नक्की तिकीट कोण देणार तेच आपण या व्हिडिओमधून जाणू. नमस्कार, मी samirkhandagale आणि तुम्ही बघताय vaicharicdhingana. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुण्यामधला एक डॅशिंग माणूस, रुबाबदार आणि ज्याचं नेतृत्व स्वच्छ, असा स्वच्छ मनाचा गोरगरिबांना मदत करणारा vasant more उर्फ तात्या यांनी Maharastra navnirman sena अर्थात राज साहेब ठाकरे यांच्याबरोबर काम करत असताना त्यांनी पुण्यामधली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून केलेली कामे आणि लोकांनी त्यांना दिलेला प्रतिसाद आणि लोकांनी त्यांना जे काही खांद्यावरती उचलून घेतलं याच्याच जोरावरती vasant more तात्या यांना आता लोकसभा निवडणूक लढवायची सुद्धा आहे. परंतु चार पाच दिवसापूर्वी vasant more तात्यांनी ही अशी घोषणा केली की मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सोडतोय आणि तसंच झालं सुद्धा. त्यांनी राजसाहेब ठाकरे यांच्याकडे त्यांचा राजीनामा सुद्धा दिला. परंतु vasant more तात्या यांना अनेक पत्रकारांनी मीडियाने विचारले असता मला लोकसभा ही लढवायचीच आहे आणि इथल्या पुण्यामध्ये ज्या काही हालचाली आहेत किंवा पुणे शहराचा विकास सुद्धा करायचा आहे, त्याच्यामुळे जर माझी लोकसभा जर का मी लढवत जर का असेल तर काहींच्या पोटात सुद्धा दुखतंय, परंतु लोकसभा आणि इथली खासदारकी लढवणं मी काही चूक करतोय का? कारण संविधानाने सगळ्यांना सारखा समान मतदानाचा आणि इथे उमेदवाराचा हक्क सुद्धा दिलेला आहे. मला इथल्या पुण्याचं प्रतिनिधित्व करायचं आहे किंवा मला इथे गोरगरीब लेकरांची आणि इथल्या प्रत्येक गरजूंची मदत सुद्धा करायची आहे. त्याच्यामुळे vasant more यांनी टाकलेला हा डाव किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सोडल्याच्या नंतर ही सेनेमध्ये फूट पडले का किंवा राज ठाकरे यांना येथे मोठा धक्का सुद्धा बसू शकतो, कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद पुण्यामध्ये vasant more तात्यांकडून तयार होत असताना किंवा इथल्या कार्यकर्त्यांबरोबर काम करत असताना vasant more यांनी आपला निर्णय घेऊन महाराष्ट्र navnirman sena सोडली सुद्धा. परंतु आता नक्की vasant more तात्या जर का लोकसभा आणि या निवडणुकीच्या रिंगणात जर का उतरत जर का असतील तर त्यांना एखाद्या पक्षाकडून सीट घेणं गरजेचं सुद्धा आहे. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून जर का vasant more तात्या यांना जर का सीट जर का मिळत जर का नव्हती म्हणूनच vasant more तात्या हे दुसऱ्या पक्षात जाणार अशी सुद्धा चर्चा सुरू झाली. परंतु अजूनही vasant more यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही की मी कोणत्या पक्षामध्ये जाणार किंवा कोणत्या पक्षाने मला सीट द्यावी. vasant more तात्या हे पुन्हा लोकसभेमधून निवडणूक आता लढतील सुद्धा, परंतु पक्षाने त्यांना जर का तिकीट जर का दिली तरच हे शक्य होऊ शकतं. जर vasant more तात्या हे जर का अपक्ष म्हणून किंवा एखाद्या घटक पक्ष किंवा मैत्री पक्ष यांच्याबरोबर किंवा जर त्यांनी लहान पक्षाचा जर का विचार जर का केला किंवा संघटनेचा विचार जर का केला तर vasant more यांच्या लोकसभेच्या या उमेदवारीचा अर्जापासून ते उमेदवाराच्या या वसंत मोरेंच्या विजयापर्यंत नक्की गुलाल हा उधळला जाऊ शकतो का याच्यावरती पण शंका निर्माण होऊ शकते. कारण अपक्ष उभं राहणं हे तितकं काही सोपं वसंत मोरेंना जाणार नाही किंवा वसंत मोरेंना अपक्ष उभं राहणं हे कठीण सुद्धा जाईल. त्याच्यामुळे त्यांना एखाद्या पक्षाचं बळ घेऊन किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये असणारे जे काही कार्यकर्ते होते किंवा त्यांच्याबरोबर असणारी पब्लिक ही पब्लिक सुद्धा त्यांच्याबरोबर जाईल का, किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये vasant more तात्या असताना त्यांच्याबरोबर असणारे कार्यकर्ते हे त्यांच्याबरोबर येतील का, याचा पूर्ण ताळमेळ धरून एखादा पक्ष जर vasant more यांना जर का तिकीट देण्याचं जर का म्हटलं तर या पूर्ण गोष्टींचा विचार करेल सुद्धा. vasant more उर्फ तात्या हे पत्रकारांशी बोलताना असं सुद्धा सांगतात की माझी इतर पक्षाबरोबर किंवा शरद पवार साहेबांबरोबर तसेच संजय राऊत साहेबांबरोबर यांच्याबरोबर अर्थात राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादीच्या एका गटाबरोबर तसेच शिवसेना आणि शिवसेनेच्या एका गटाबरोबर अर्थात ठाकरे गटाबरोबर माझं बोलणं सुद्धा झालेलं आहे. परंतु जर आत्ता लोकसभेच्या तोंडावरती महाविकास आघाडीमध्येच बिघाडी चालू आहे ती म्हणजे कोणत्या पक्षाला किती सीट द्याव्यात, त्याच्यामध्येच vasant more तात्या हे कोणत्या पक्षामध्ये जाणार किंवा महाविकास आघाडीमधून कोणत्या पक्षाची यांना सीट मिळणार हे पण पाहण्याजोगं आहे. त्याच्यामुळे vasant more तात्या हे आत्ता सध्या अडचणीत सुद्धा सापडलेले असतील सुद्धा, परंतु vasant more तात्या यांना एक पर्याय निश्चित आहे सुद्धा, तो म्हणजे अपक्ष लढण्याचा. परंतु अपक्ष लढणं आणि पक्षाचं पाठबळ असणं हे सुद्धा खूप महत्वाचं सुद्धा असतं. त्याच्यामुळे vasant more तात्या यांनी टाकलेला डाव हा फसेल की vasant more तात्या हे एखाद्या पक्षाकडून तिकीट घेऊन किंवा पक्षाने जर का त्यांना तिकीट जर का दिली तर ते निवडून येतील का, याचा सुद्धा एखादा पक्ष हा विचार सुद्धा करेल. त्याच्यामुळे नक्की vasant more पुणे लोकसभा मतदारसंघातून निवडून येतील का, vasant मोरेंना पुन्हा पाठबळ मिळेल का, vasant more पक्षातून तिकीट घेतील का, vasant more यांना कोणता पक्ष तिकीट देणार हे सुद्धा आता याची सूत्र सुद्धा जुळली जाऊ शकतात सुद्धा. परंतु जर vasant more यांना जर का तिकीट जर का मिळाली जर का नाही तर vasant more हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमधून बाहेर पडून चूक तर करतायत का किंवा vasant more यांनी चूक केली आहे का हे सुद्धा येथे महाराष्ट्र सुद्धा जाणेल. त्याच्यामुळे vasant more यांना थोडं सांभाळून निर्णय घेणं सुद्धा गरजेचं आहे. त्याच्यामुळेच vasant more यांनी टाकलेले डावपेच आणि vasant more यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी काही साथ होती तेच सर्व कार्यकर्ते किंवा तिथली पब्लिक ही वसंत मोरेंच्या पाठीमागे जर का गेली तर पुणे लोकसभा मतदारसंघामधून vasant more यांचा विजय निश्चित सुद्धा येईल. परंतु महाविकास आघाडी सुद्धा इथे ठाण मारून बसलेली आहे. त्याच्यामुळे vanchit सुद्धा जर का महाविकास आघाडी बरोबर जर का गेली जर का नाही तर प्रकाश आंबेडकर यांनी असा दावा सुद्धा केलेला आहे की आम्ही पूर्ण लोकसभेच्या राजकारणाच्या या रिंगणामध्ये सर्वच उमेदवार देऊ. त्याच्यामुळे येथे vasant more यांना सध्या हे जड सुद्धा जाईल. त्याच्यामुळे कोणता पक्ष तिकीट देणार, साहजिक vasant more यांना तिकीट मिळू सुद्धा शकते. परंतु महाविकास आघाडीमधली बिघाडी तसेच vanchit आणि इतर घटक पक्ष आणि मित्र पक्षांचा जर का विचार जर का केला तर vasant more यांचा डाव फसेल की यांचा डाव हा येथे व्यवस्थितरित्या आखला जाईल. याच्यावरती तुम्हाला नक्की काय वाटतंय? vasant more तात्या हे पुणे लोकसभेचे तिकीट घेऊन खासदार होतील का? तुम्हाला याविषयी नक्की काय वाटतंय तुम्ही आम्हाला एक कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. तुम्ही जर का या चॅनलवरती अजून जर का नवीन जर का असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.